अवघड आहे, अवघड नको ना देऊ यार, सोपं दे ना.
ॲक्च्युली माझ्या कॅरेक्टर जो आहे ॲज अ कुणाल त्याच्याशी रिलेटेड आहे हे.
त्यात अ, प्रत्येक कॅरेक्टरला न्याय देणं अ, खूप अवघड असतं, पण झी मराठीने आज इतकी कमाल नॉमिनेशन्स निवडून सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीनं न्याय दिलाय.
छान वाटतंय. ॲक्च्युली कसं आहे की सगळ्याच माणसांसाठी ॲक्च्युली मच डिझर्विंग आहे.
झी मराठी अवॉर्ड दोन हजार पंचवीस आपल्या थोड्याच दिवसामध्ये आपल्या भेटीला येणार आहे. आज नामांकन सोहळा खरंच खूप चांगल्या पद्धतीने पार पडला आणि या नामांकन सोहळ्यामध्ये एका मालिकेने खरंच खूप चांगल्या पद्धतीने शटकेबाजी केली आहे. म्हणजे सगळ्याच अं, विभागामध्ये त्या मालिकेला नामांकन आहे. ते ती मालिका म्हणजे Lakshmi Niwas आणि याच मालिकेतील दोन गोड कलाकार माझ्यासोबत आहेत. सगळ्यात आधी खरंच खूप गोड दिसत आहे, पण अक्षय वाईट वाटून घेऊ नकोस, आज मुलांनी भाव खाल्ला आहे. आज आज मुलं टॅपर दिसतात, टक्सिडो वगैरे घालून मेन इन ब्लॅक बोलतात ना, तशा आपली सगळीच मुलं आहेत.
खूप कमाल दिसतंय.
पहिला अ, पहिला अवॉर्ड झी मराठीवरचं, म्हणजे मला तर असं वाटतं की अल्फा मराठी जेव्हा होतं ना तेव्हापासून आपण अवॉर्ड शो बघत आलो आणि झी मराठी अवॉर्ड हा खरंच खूप नामांकित अवॉर्ड असतो. कुणाल, पहिला नामांकन मेडल हातात आलेलं आहे, काय सांगशील याबद्दल?
डेफिनेटली खूपच सरियल वाटतंय, कारण अ, अनेक वर्ष आपण लहानपणापासून हे अवॉर्ड फंक्शन बघतोय. सो कधी वाटलं नव्हतं ॲक्च्युली की अ, या अवॉर्ड फंक्शनमध्ये मला नामांक एवढी अ, नामांकनं मिळतील. सो खूपच आनंद होतोय आणि अ, छान वाटतंय. ॲक्च्युली कसं आहे की सगळ्याच माणसांसाठी ॲक्च्युली मच डिझर्विंग आहे, कारण अ, जे इतकी महिने काम करतायत अ, सगळ्याच अ, मालिकेतले कलाकार, सो I think हे सगळ्यांसाठी एक सेलिब्रेशन जे आहे जे मच डिझर्विंग आहे आणि खूपच आनंद वाटतोय त्यामुळे.
बरोबर. नक्कीच. अक्षया, अ, झी मराठी अवॉर्ड साठी मी तर बोलेन की अशा व्यक्तीसोबत उभा आहेस जिला ऑलरेडी झी अवॉर्डची ट्रॉफी घरी आलेली आहे, बाहुली घरी आलेली आहे. Lakshmi Niwas मधून सुद्धा खरंच खूप चांगल्या नामांकन मिळाले आहेत.
हो,
किती एक्साइटमेंट आहे भाई, पहिला आपली मालिका आहे ज्यामुळे सगळ्यांना आपल्याला नामांकन मिळालं, काय सांगशील?
ऑफकोर्स खूप एक्साइटमेंट आहे, कारण का मोठी मालिका, पहिली महामालिका, एक तासाचे भाग, त्यामुळे खूप एक्सायटेड होतोच आम्ही ऑफकोर्स.
बरोबर.
आणि त्यात अ, प्रत्येक कॅरेक्टरला न्याय देणं अ, खूप अवघड असतं, पण झी मराठीने आज इतकी कमाल नॉमिनेशन्स निवडून सगळ्यांना खूप चांगल्या पद्धतीनं न्याय दिलाय, त्यामुळे आम्ही सगळेच जण खूप खुश आहोत आणि अ, आम्हाला अशी आशाही आहे की आम्ही अवॉर्ड्सही खूप सारे मिळवणार आहोत.
नक्कीच.
त्यामुळे अ, सगळ्यांची मेहनत अ, कुठेतरी आता पणाला लागणार आहे आणि आम्हाला त्याचं गिफ्ट अवॉर्डच्या रूपात मिळणार आहे, त्यामुळे आम्ही अ, तयार आहोत.
नक्कीच. बरं तर अ, तुम्ही दोघं भेटला आहात, नामांकन मिळालं आहे, अवॉर्ड सुद्धा मिळणार आहे, यामध्ये काहीच अ, वाद नाही आहे. जाता एक छोटासा गेम खेळूया. अ, एक हिंदीमधला डायलॉग मी तुम्हाला कोणाला ऐकवेल, तुला त्या डायलॉगचं मराठीमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे.
ओके.
बापरे, अरे मॅडम जिंकले.
येस येस तू येस येस तर आता ह्याच्यातला कोणताही डायलॉग तुला जो आवडेल तो.
हा मॅडम ट्रान्सलेट करा ना. ओके.
येस, अक्षय ट्रान्सलेट केलं. अक्षय,
ओके, हा थोडा
अवघड आहे. अवघड नको ना देऊ यार, सोपं दे ना.
ऍक्च्युली माझ्या कॅरेक्टर जो आहे ॲज अ कुणाल, त्याच्याशी रिलेटेड आहे हे.
ओके.
मैंने आज तक सिर्फ एक ही लड़की से मोहब्बत की है
वा,
और जिंदगी भर सिर्फ उसी से ही करता रहूंगा.
ही जी स्माईल आहे ना, ते ते तो जो बोलला ना, हे कुणाल या कॅरेक्टरशी निगडीत असं आहे म्हणून ती स्माईल आलेली आहे अक्षय.
ॲक्च्युली आहेच ते.
येस, बरोबर आहे अक्षय.
हिला हिला वाटत नाही हा प्रॉब्लेम.
मी आजपर्यंत फक्त आणि फक्त एकाच मुलीवर प्रेम केलंय आणि आयुष्यभर तिच्यावरच करत राहणार.
वा, क्या बात आहे, वा.
बाकीचे डायलॉग मलाही सोपं दे आता, मी सोपं दे.
Yes yes yes
हिला अवघड त्याला पण
मी हिंदी बोलायचं आणि त्यांनी मराठी.
येस.
वाट लागली. सोपं दे का हे.
सोपं दे.
हा हा हा
मी चांगली आहे, तुझ्यासारखी थोडी नाही.
Mic मी पकडतो, माईक माईक मी पकडतो, नो वरीज.
मी तर सोपं दिलं.
अगर तुम मुझे यूं ही देखती रहोगी तो मुझे तुमसे प्यार हो जाएगा.
तुझ्या कॅरेक्टरला सहज साधेच.
तू माझ्या तू माझ्याकडे जर असंच अशा पद्धती असंच बघत राहिलीस तर मला प्रेम होईल तुझ्याशी.
क्या बात आहे, वा. म्हणजे ना असं बोलायला काही हरकत नाही की मालिकेमधले नामांकन आहेत, अवॉर्ड्स तर घरी येणारच आहेत. ही तर म्हणतो की नवीन सुरुवात आहे, एक नवीन टर्न येणार आहे मालिकेमध्ये सुद्धा आणि पोच पावती मिळाली आहे. तोपर्यंत खरंच खूप धन्यवाद. आम्हाला आता अवॉर्ड सोहळा बघायला आवडेल आणि नामांकन काय काय झालं ते तर आम्ही बघितलं, पण सोहळा बघायला रंगत येणार आहे. सोहळ्यामध्ये तुमचे डान्स असेल, सगळ्या गोष्टी आम्हाला बघायला आवडेल. तोपर्यंत पुन्हा एकदा धन्यवाद लेट्स सोबत गप्पा मारल्याबद्दल आणि तुमच्यासोबत तुमच्या संपूर्ण टीमला all the very best.
Thank you, thank you, thank you so much.
Social मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार कंटाळले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.